अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर स्वामी भक्तांनो, एकाने देवाला विचारलं की कोणत्या प्रकारची माणसं तुमच्याजवळ असतात? देवाने उत्तर दिलं, ती माणसं जी बदला घेण्याची क्षमता असूनसुद्धा दुसऱ्यांना माफ करतात. काही झालं तरी तुम्ही डगमगू नका, स्वामी भक्ताला कधीच एकटं सोडत नाहीत, हे तुमच्या लक्षात असू द्या. तर स्वामी भक्तांनो, गुरु असता पाठीशी समर्थ, का चिंता करावी मी व्यर्थ, तोची एक समर्थ म्हणजेच माझे श्री स्वामी समर्थ. उंदीर दगडाचा असेल तर सर्व त्याची पूजा करतात, पण तर जो जिवंत असेल तर आपल्याला त्याला मारल्याशिवाय चैनच पडत नाही. जर साप दगडाचा असेल तर सर्व त्याची पूजा करतात, पण तो जिवंत असला तर त्याला जागीच ठार मारतात. जर आई वडील फोटोत असतील तर प्रत्येक व्यक्ती पूजा करतो, पण ते जिवंत असतील तर त्यांची किंमत समजत नाही. फक्त हेच मला समजत नाही, सजीवापासून इतका द्वेष आणि दगडाबद्दल इतका प्रेम का आहे? लोक विचार करतात की मृत लोकांना खांदे देणे पुण्याचे काम आहे, तर आपण जिवंत माणसांना मदत करणे पुण्य समजलो तर जीवन किती खुशाल होईल, एकदा विचार करून नक्की बघा. स्वामी म्हणतात, एकनिष्ठ राहा, सगळी कामे होतील, कारण स्वामींच्या दरबारात सुद्धा निष्ठेला आणि कष्टाला किंमत आहे. कर्म करताना सावध राहा, कारण मी पाहत आहे, तुझ्या अनंत जन्माच्या कर्माचा साक्षीदार मी आहे. आधी मी होतो, अंत मी आहे, सर्वव्यापी सर्व साक्षी अनंतरूपी समर्थ मीच आहे. मी फक्त देह बदलत असतो, स्वरूप तेच असतं, म्हणून सावध राहा. सर्व इथेच राहणार आहे, पण तुझ्याबरोबर अनंताच्या प्रवासाला मीच बरोबर चालणार आहे. एकच शाश्वत्व, एकच सत्य, फक्त मी आणि मीच आहे. तर स्वामी भक्तांनो, भगवंता माझ्या मनाला भक्तीचा छंद लागू दे, भक्तीचा छंद लागू दे, तुझ्या नामाचा छंद लागू दे, भगवंत माझ्या नामाला भक्तीचा छंद लागू दे. तर स्वामी भक्तांनो, जर तुम्हाला स्वामी माऊलींचा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला, सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी तरी चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काहीतरी चांगलं घडत असतं, इतकंच की ते आपल्याला फक्त दिसत नसतं.
माणसाकडे कपडे स्वच्छ असो वा नसो, पण मन मात्र स्वच्छ असलं पाहिजे. कारण स्वच्छ कपड्यांची स्तुती लोक करतात आणि स्वच्छ मनाची स्तुती परमेश्वर करतो. नियतीसमोर गुडघे टेकले तर नियती तुम्हाला नेस्तनाबूत करते. मात्र तुमच्या ध्येयासाठी नियतीशी झुंज घालाल तर नियतीसुद्धा नतमस्तक होऊन जाते. मी तुझ्या जवळच आहे. तो कसा आहे याचा विचार करू नकोस. तू फक्त तन्मयतेने नामस्मरण कर, बाकी सर्व मी बघून घेतो. प्रत्येकाचं मन जपत राहायचं. याला काय वाटेल, त्याला काय वाटेल, आपल्या मनाचं काय? आपल्या मनाचा कोणीच विचार करणार नाही का? अशा वेळी फक्त स्वामींचा चेहरा डोळ्यासमोर येतो. कोणीतरी आहे आपला विचार करणारा हे लक्षात येतं. स्वामी म्हणतात, प्रत्येक गोष्टीची कदर करायला शिका. कारण आयुष्य परत येतो ना आयुष्यातून गेलेली माणसे ना गेलेले वेळ परत येते. माऊली म्हणतात, मी व्यक्तीचा चेहरा नाही, त्यांचा संघर्ष बघतो. जितका मोठा संघर्ष होईल तुमचा विजय तितकाच रुबाबदार होईल. महाराजांची शिकवण आहे, आपल्याबद्दल कोणीही वाईट विचार करू द्या, आपण कोणाचे वाईट करायचे नाही. रुद्राक्ष असो किंवा माणूस, खूप अवघड असतं एकमुखी भेटणं. जी व्यक्ती तुमच्या चेहऱ्यावर हास्य फुलवू शकते तीच तुमच्या आयुष्याला अर्थ देऊ शकते. देवाला आपण घाबरले नाही तरी चालेल, पण आपण आपल्या कर्मापासून घाबरून राहा. कारण शिव्या किंवा ओव्या, शाप किंवा आशीर्वाद, निंदा किंवा स्तुती, सुख किंवा दुःख यापैकी जे आपण दुसऱ्याला देऊ देऊतो ते न चुकता आपल्याकडे परत येणार. हा चैतन्य शक्तीचा स्वभाव धर्म म्हणजेच निसर्गाचा नियम आहे व या नियमाला देव पण चुकलेला नाही. नामस्मरणाच्या माध्यमातून परमेश्वराशी कायम जोडून घेतलं की बाहेरच्या त्रासदायक घटनांचा परिणाम आपल्या शरीरावर होऊ शकत नाही. माऊली म्हणतात, कितीही धन कमवा, पण ते सांभाळण्याजोगी तन आणि दान करण्याजोगे मन असेल तर तो निर्धनच समजावा. स्वामी नाम किती गोड, रोज घेता थोडं थोडं, बघा सहज सुटेल तुमच्या जीवनाचं कोडं. लवकर जाग येणे खूप महत्त्वाचे असते, मग ते झोपेतून असो किंवा अहंकारातून असो. नामस्मरणात प्रचंड ताकद असते. माऊली म्हणतात, चंदनपेक्षा वंदन अधिक शीतल आहे. योगीपेक्षा उपयोगी असणं चांगलं आहे. प्रभाव चांगला असण्यापेक्षा स्वभाव चांगला असणं जास्त महत्त्वाचं आहे. वेदनांचा अभ्यास करणं खूप सोपं आहे, परंतु ज्या दिवशी आपण दुसऱ्याच्या वेदनांचा अभ्यास करू त्या दिवशी ईश्वर भेटला असे समजा. भावना कळायला मन लागतं, वेदना कळायला जाणीव लागते, देव कळायला श्रद्धा लागते, माणूस कळायला माणुसकी लागते, चांगलं कळायला सुंदर विचार लागतात, भरपूर जगायला पैसा नाही तर आयुष्य लागतं.
मी चराचरात व्यापून आहे. निश्चिंत जा बाळा, मी आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशीच आहे. स्वामी भक्तांनो, जाताना येताना आपल्याकडे देह असतो, नाव नाही. जग सोडताना मात्र नाव असतं, देह नाही. मिळालेल्या देहाचे नामात रूपांतर करण्याचा हा प्रवास म्हणजेच आयुष्य असतं. नाम घेतले की संकटे येणार नाहीत, पैशाचा ढीग पडेल असे देखील नाही, परंतु पैशाने जे मिळणार नाही ते समाधान श्री स्वामी समर्थ भगवंतांच्या नामस्मरणाने मिळेल. आपली सगळी धडपड समाधान मिळवण्यासाठी आहे. तेव्हा कायम श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हा नाम जप करावा आणि समाधानाचा अनुभव घ्यावा. मीचा स्वा केल्यावर ते तत्व प्रकटते. त्या तत्वाचे नाम म्हणजेच स्वामी असते. स्वतःच्या यथार्थ जाणीव आणि ओळख असलेला माणूस स्वाभिमानी असतो. जेव्हा ईश्वराने ना मनुष्याची निर्मिती केली तेव्हा त्याने मनुष्याला तीन पाने दिलीत. पहिल्या पानावर जन्म लिहिले, दुसऱ्या पानावर मृत्यू, पण दुसरे पान कोरेच ठेवले. त्यावर काय लिहायचे हे मनुष्यावर सोडले. मनुष्य जसे कर्म करतो तसेच ते पान भरत जाते. या दुसऱ्या पानाला जीवन असे म्हणतात. पायाला झालेली जखम जपून चालायला शिकवते आणि मनाला झालेली जखम आयुष्य जगायला शिकवते. मातीत पडलेली साखर मुंगीच खाऊ शकते, हत्तीत ते सामर्थ्य नसतं. म्हणून लहान लोकांना कधी लहान समजण्याची चूक करू नये. कधी अहंकारामुळे आपली मान उंचावू नका, कारण जिंकणारे सुद्धा सर्व सुवर्णपदक मान वाकूनच घेतात. स्वामी माऊली म्हणतात, नको होऊ उदास, मी आहे तुझ्याच आसपास. डोळे बंद करून कर आठवण, बघ मीच आहे तुझा विश्वास. नामावर ज्याचा विश्वास नाही तो वनवन भटकत नाही. त्यात कसले सुख नाही, नित्य चिंतामग्न राही. माऊली म्हणतात, तुझी चिंता व्यर्थ आहे, कारण तुझ्या पाठीशी प्रत्येक ब्रह्मांड नायक आहेत. एकदा मनापासून मला हाक मारून तर बघ, तुझ्या हाकेला नाही धावून आलो तर बोल. अंतःकरणातून देवाची सेवा करा, कारण मानव बाहेरचे स्वरूप पाहतो पण परमेश्वर हृदय पाहतो. गुरु सेवेची घ्या रे तुम्ही आण, सापडेल तुम्हाला गुरुकृपेची खाण. नित्य करील जो गुरुस्मरण, गुरु कसं पडेल त्याचे विस्मरण. लागलेली भूक, नसलेले पैसे, तुटलेलं मन आणि मिळालेली वागणूक ते शिकवते जे कुठलीच डिग्री शिकवत नाही. स्वामीच्या उपकाराची फेड त्यांच्या स्मरणाने करावी. तुमचा जीव तिथेच गुंतवा जिथे तुमच्या जीवाला जीव देणाऱ्या हृदयाची जिवलग माणसं असतील. प्रत्येक गोष्ट रामाने केली म्हणणे म्हणजे भगवंतांच्या अखंड अनुसंधानात राहणे होय.
मी तुमच्या मदतीला सांगून नाही, न बोलता धावून येईल. फक्त विश्वास ठेव तू माझ्यावर. विश्वास ठेव. स्वामींची योजना सर्वोत्तम असते. कधी कधी प्रसंग कठीण असतात, तेव्हा शांतपणे स्वामी तुमच्यासोबत काहीतरी करत असतात. मनुष्य फक्त भ्रमात जीवन जगतो. हा माझा, तो माझा, माझ्या जवळचे माझे. खरं तर फक्त वेळच तुमची आहे. ती जर चांगली असेल तर सर्व तुमचे, नाही तर सर्व जवळचे असून सुद्धा दूरचेच. हे जीवनाचे खरे सत्य आहे. कोणी तुमच्याबद्दल वाईट विचार करत असेल तर तो त्यांच्या कर्माचा भाग होईल, पण तुम्ही कोणाबद्दल वाईट विचार करून स्वतःचं कर्म आणि वेळ तुम्ही खराब करू नका. प्रत्येकासाठी प्रार्थना करा. कदाचित एखाद्याचे नशीब तुमच्या प्रार्थनेची वाट पाहत असेल. मी तुम्हाला आज एक सांगते, मला शोधण्याचा प्रयत्न करू नकोस. मी तुझ्या अंतःकरणात आहे. मला मनापासून हाक मार, मी तुझ्या समोर येईल. माऊली म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशीच आहे. हेही दिवस सरतील. विश्वास ठेवा माझ्यावर, तू एकटा नाहीस, मी तुझ्या पाठीशीच आहे. कोणी तुमची साथ देऊ अगर न देऊ, नाराज होऊ नका, कारण स्वामीपेक्षा सुंदर सोबती कोणीच नाही. आयुष्यात तुझ्या मनासारखे घडले नाही म्हणून चिंता करू नकोस. कधी कधी माणसाचे निर्णय चुकतात, पण देवाचे नाही. पहाटे उठावे आणि भगवंतांची मूर्ती डोळ्यासमोर आणून प्रार्थना करावी आणि तुझे विस्मरण जिथे होते तिथे मला जागृत करीत जावे. नाही मला आता तुझ्याशिवाय आसरा, असे म्हणून त्याला मनपूर्वक नामस्मरण करावा. मनुष्य कसाही असला तरी भगवंतांच्या स्मरणात त्याला समाधान खात्रीनेच मिळेल. स्वामी म्हणतात, वेळेची साथ देण्यापेक्षा सत्याची साथ द्या, वेळ तुमची आपोआप साथ देईल. स्वामी मार्गात येण्यासाठी पूर्ण जन्माची पुण्याई लागते. आपण खूप भाग्यवान आहोत, स्वामी मार्ग मिळाला, धन्य झाले. माऊली म्हणतात, पाहता पाहता दिवस सरून जातील. तुझ्या क्र कर्तृत्वाने दिशा झळकून जातील. उगाच मागील दिवसांची चिंता करू नकोस. पुढील दिवस तुझे सोन्याचे न्याहून निघतील. संप संकल्प कर तू, मी सोबत आहे. अहंकार कोणाला चुकलेला नाही. त्या आपण दोन चेहरे असतात, एक स्वाभिमान आणि दुसरा गर्व. अहंकाराचं रूपांतर जेव्हा स्वाभिमानात होतं तेव्हा कर्तव्य जन्माला येतं आणि तेव्हा तो गर्वाचं रूप धारण करतो तेव्हा तो फक्त विनाशाला निमंत्रण देत असतो. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, अरे तुझी जीवन नौका कितीही मोठ्या संकटरूपी वादळात अडकली असू देत, थोडं धीर धर. काही अंतरावर तुला श्री स्वामी समर्थ नामाचा किनारा मिळाल्याशिवाय राहणार नाही. फक्त एकदा तू हाक मार.
आपल्या लहानाचे मोठे झालो, विद्या संपादन केली, नोकरी मिळाली. माऊली म्हणतात, सर्व दरवाजे बंद झाले तरीही गुरुच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा गुरूंपासून ठेवा, इतर लोकांपासून नको. अडचणीत असाल तर गुरु तारतील, एकटे असाल तर सांभाळतील, मार्ग सापडत नसतील तर ते दाखवतील. तुम्ही मनापासून इतरांचं भलं व्हावं ही इच्छा जरी मनात आणली तरी सुखाचं तुमच्या घरी पाणी भरेल. मी शरीराने जर तुम्हाला दिसत नसलो तरी मी सदैव तुमच्या पाठीशी राहीन आणि सदैव तुमचे रक्षण करीन, हा माझा तुम्हाला आशीर्वाद आहे. जेवढा जप कराल तेवढे स्वामी तुम्हाला जपतील, जेवढे वाचाल तेवढे स्वामी वाचवतील, जेवढी सेवा कराल तेवढा मेवा देतील, आवडीने कराल तेवढे स्वामी तुम्हाला आवडीने देतील, सवडीने कराल तेवढे स्वामी तुम्हाला सवडीने देतील. कर्माला सुरुवात करत करताना फळ मिळते किंवा नाही म्हणून काळजी आणि दुःख होते. कर्म करीत असताना फळाकडे चिंता लागल्याने कर्माचे कष्ट होतात म्हणून दुःख होते. कर्म संपून काळ मिळाले नाही तर दुःख होते आणि फळ मिळाले तर त्यातून जीवन आशा उत्पन्न होऊन फळ मिळाल्याचा आनंद ती मारून टाकते म्हणून दुःख होते. सारांश, अतपापासून यती पर्यंत दुःखच पदरात पडते. यासाठी फळांची अपेक्षा सोडून कर्म करू लागलो की ते कर्म करीत असतानाच मनादान आपल्याला समाधान प्राप्त होते. ज्याला समजतं त्याला सांगायचं, ज्याला नाही समजतं त्याला टाळायचं. माऊली म्हणतात, आयुष्यात नेहमी लक्षात ठेवा, आपल्यामुळे दुसऱ्याच्या डोळ्यात पाणी येणं हा सर्वात मोठा गुन्हा आहे आणि आपल्यासाठी कोणाच्या डोळ्यात पाणी येणे हा सर्वात मोठा यश आहे. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.